नमस्कार, मी आहे तानाजी वाघमारे आणि आपण पाहताय Indian Political Facts. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की 9 डिसेंबर 2024 रोजी भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचं सकाळी फिरायला गेल्यानंतर अपहरण झालं आणि अपहरण करून त्यांना काही तासातच अवघ्या 37 किलोमीटर अंतरावर नेऊन मारून टाकलं. त्यांच्या अंगावर जवळजवळ 72 वार झाले. यामध्ये 3 शस्त्रांनी वार करण्यात आले होते. ते त्यापैकी 2 शस्त्र ताब्यात घेतली. हे अशा प्रकारचं प्रकरण एका सत्तेतल्या आमदाराच्या मामाच्या बाबतीत घडतं आणि त्यामुळं एक वेगळंच चित्र आपल्याला महाराष्ट्रात दिसायला लागतं. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की भाजपचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे जे मामा आहेत सतीश वाघ यांचा 9 डिसेंबर 2024 रोजी खून झालेला होता. त्यांना अपहरण केलं त्यांचं आणि अपहरण करून काही तासानंतरच त्यांना मारून टाकण्यात आलं. शिंदोने घाटामध्ये त्यांची जी बॉडी आहे त्यांची डेड बॉडी मिळाली. या घटनेमागचं खरे सूत्रधार कोण याविषयी मोठ्याच चर्चा मीडियामध्ये आपल्याला दिसून आलेल्या असतील. सतीश वाघ हे एक व्यावसायिक असून त्यांची हॉटेल्स, लॉन्स आणि वेगवेगळे बिझनेस होते. तसेच त्यांचे मांजरीमध्ये जवळजवळ 2 एकर जमीन आहे आणि याच संपत्तीच्या वादातून सुरुवातीला हे अपहरण झालं आणि त्याच्यानंतर त्यांचा खून करण्यात आला. अशा पद्धतीचा एक निष्कर्ष काढण्यात आला होता. पण कालांतराने त्यामध्ये तपासामध्ये चक्रवेगाने फिरली आणि एक वेगळीच घटना समोर आली. यामध्ये असं दिसून आलं की सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ, सतीश वाघ आणि मोहिनी वाघ यांचा मुलगा ओंकार यांचा दोस्त अक्षय जावळकरचे त्याची आई मोहिनी वाघ हिच्याबरोबर शारीरिक संबंध होते. 10-11 वर्षापासून त्यांचे प्रेमसंबंध होते आणि या प्रेमसंबंधातूनच ही विचित्र अशी घटना घडली आणि पूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकणारी अशी घटना होती. या घटनेमुळं राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा निर्माण झाल्या. त्याचबरोबर या चर्चेचा विषय हा डायरेक्ट राजकीय व्यक्तीशी संबंधित असल्यामुळं योगेश टिळेकर यांचेही जे स्टेटस आहे ते स्टेटसवर परिणाम होण्यासारखी गोष्ट होती. पण योगेश टिळेकर हे भाजपचे आमदार असल्यामुळं आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे असल्यामुळं या खटल्यामध्ये वेगाने चक्र फिरली आणि या निष्कर्षापर्यंत पोलीस येऊन ठेपले. यामध्ये ही घटना अशी आहे की सतीश वाघ हे सकाळी 9/12/2024 रोजी मॉर्निंग वॉकसाठी गेलेले असताना त्यांना शेवरले कारमध्ये बसवण्यात आलं जबरदस्तीनं आणि तिथून त्यांना नेऊन शिंदोने घाटामध्ये ठार मारण्यात आलं. त्यांच्या अंगावर 72 खुणा होत्या.
आणि यामध्ये त्यांच्यावर 3 शस्त्रांनी वार करण्यात आलं, त्यांचं गुप्तांगही कापलं गेलं होतं अशी चर्चा आहे. त्याचबरोबर ही घटना घडण्यामागचं कारण म्हणजे सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ होती. मोहिनी वाघ आणि सतीश वाघ यांच्या घरी अक्षय जावळकर याचं कुटुंब पूर्वी भाड्याने राहत होतं आणि याच जवळकीच्या कारणामुळं मोहिनी वाघ आणि अक्षय जावळकर याचे प्रेमसंबंध जुळले. अक्षय जावळकर याचे जे आईवडील आहेत त्यांचा वडापावचा धंदा आहे आणि अक्षय जावळकर हा सतीश वाघ यांचा मुलगा ओंकार यांचा दोस्त आहे. दोस्ताचेच संबंध त्याच्या आईबरोबर असल्यामुळे ही घटना घडली. आता या घटनेची कुणकुण काही दिवसांनी सतीश वाघ यांना लागल्यानंतर सतीश वाघ हे सतत मोहिनीवर रागवायचे, त्याचबरोबर तिला खर्चाला पैसे देत नव्हते आणि त्यांचे वारंवार भांडणं होत असल्यामुळं या गोष्टीचा राग मनात धरून मोहिनी वाघ हिनं अक्षय जावळकरला सांगितलं की सतीश यांना असं मार की ते जागेवर अंथरुणावर खेळून राहतील अशा प्रकारचा मार देण्यासाठी आणि त्यांना जागेवर अंथरुणावर खेळून ठेवण्यासाठी त्यांना मार देण्याचं अक्षय जावळकरला मोहिनी वाघ यांनी सांगितलं आणि त्या बदल्यात त्याला 5 लाखाची सुपारीही देण्याचं सांगण्यात आलं आणि या सुपारीची 1.5 लाख रुपये रक्कम मोहिनी वाघ यांनी अक्षय जावळकर याच्याकडे जमा केलेली होती. अक्षय जावळकर यानं पवन शर्मा, नवनाथ गुरसाळे, विकास शिंदे आणि अतिश जाधव यांना सतीश वाघ यांना मारण्यासाठी सुपारी देण्यात आली होती. याचा सतीश वाघ यांच्या मागावर जवळजवळ 1 वर्षापासून हे सगळे होते, परंतु सतीश वाघ सापडत नसल्यामुळं आतापर्यंत ही घटना टळलेली होती. पण 9/12/2024 रोजी सकाळी सतीश मॉर्निंग वॉकला जात असताना त्यांना हॉटेलजवळ अडवण्यात आलं आणि शेवरले गाडीमध्ये टाकून त्यांना बाहेर नेण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर गाडीमध्ये आणि शिंदवणे घाटामध्ये पार करण्यात येऊन शिंदवणे घाटात त्यांची डेड बॉडी फेकून देण्यात आली. ही डेड बॉडी काही तासामध्येच पोलिसांनी ताब्यात घेतली आणि सतीश वाघ यांना मृत घोषित केलं. तर ही अशा प्रकारची घटना जी होती ती प्रेमसंबंधातून घडलेली घटना आहे. मोहिनी वाघ हिचे मुलाचा मित्र अक्षय जावळकर याच्यावर प्रेमसंबंध होते आणि ही जी घटना आहे ती माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. त्याचबरोबर योगेश टिळेकर यांचं जे राजकीय वर्चस्व आहे त्या वर्चस्वाला थोडाफार धक्का देणारी घटना आहे. त्याचबरोबर या घटनेमुळं समाजामध्ये एक वेगळा संदेश गेल्याचं पाहिलं जातं, कारण मोहिनी वाघ याचं वय 48 वर्ष वय असून अक्षय जावळकर याचं वय हे 30च्या आतलं वय आहे. या घटनेमुळं एक मोठं कुटुंब, एक मोठा व्यावसायिक माणूस जीवाशी मुकलेला आहे. ही घटना केवळ एक प्रेमसंबंधातून घडलेली घटना असून कुठल्याही परिणामाचा विचार न करता मोहिनी वाघ हिनं अक्षय जावळकर याला याच्याबरोबर संधान साधून सतीश वाघ यांना पळवून नेऊन त्यानंतर त्याचा खून करण्यात आलेला आहे. आणि ही घटना 9/12/2024 रोजी घडल्यानंतर बऱ्याच दिवसापर्यंत पोलीस या निष्कर्षापर्यंत आले होते ही जी घटना झालेली आहे, त्यांना पळून नेलेली आहे, त्यांना त्याच्यानंतर सतीश वाघ यांना त्यांचा खून करण्यात आला, 72 वार करण्यात आले. तर ही जी घटना होती ही एखाद्या प्रॉपर्टीच्या वादातून झालेली आहे असं त्यांना वाटत होतं. पण ज्यावेळेस पोलीस खऱ्या निष्कर्षापर्यंत पोहोचले त्यावेळेस लक्षात आलं की ही जी घटना आहे ही ती प्रेमसंबंधातून आहे आणि ती त्याचा मुख्य सूत्रधार नोनी वाघ आणि अक्षय जावळकर हे दोघंच आहेत. त्यामुळं समाजामध्ये जो वेगळा संदेश गेला आहे याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंटमध्ये राईट डाऊन करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.